दंडवत प्रणाम. मायबाप, श्रीकृष्ण महाराजांना चौथ्या अध्यायामध्ये ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. ते म्हणतात, नाही ज्ञानेन सदृशम पवित्र विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनियुज्यते. ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही, कारण ज्ञान झाल्यानंतर काही काळाने म्हणजे लवकरच त्याला ब्रह्माची प्राप्ती होऊ शकते. तर असं ज्ञान सांगितलं, पण ज्ञान म्हणजे काय हे सांगितलं नाही. तर ज्ञानाचं महत्त्व चौथ्या अध्यायात सांगितलं, पण ज्ञान म्हणजे काय हे त्यांनी 13व्या अध्यायात सांगितलं. 13वा अध्याय म्हणजे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योगो नाम आहे. त्यामध्ये ते म्हणतात की अमानित्व मदंबित्व महिंसा शांती राजरो. अमानित्व म्हणजे कोणत्याही प्रकारचा जो मान न मानणे, कोणत्याही प्रकारच्या मानाची अपेक्षा न करणे हे ज्ञान आहे. अमानित्व मदंबित्व, कोणताही दंभ न ठेवणे हे ज्ञानाचं लक्षण आहे. अहिंसा, कोण्याही हिंसेला प्रवृत्त न होणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. शांती, त्याजवळ शांती असणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. अहिंसा शांती राज्य आचार्योपासनम शौचम, आणि गुरुची असीम भावना सेवा करणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. आचार्योपासनम शौचम स्थैर्यमात्मनिग्रह, आणि अंतर्बाह्य शुद्ध राहणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. इंद्रियांशी वैराग्य मनंकार्याचे, आणि इंद्रियाविषयी वैराग्य ठेवणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. अष्टविध ब्रह्मचर्याचं पालन करणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. इंद्रियास वैराग्य मनहंकार येवचे, म्हणजे मनामध्ये थोडाही अहंकार न येऊ देणं हे ज्ञानाचा, त्याला ज्ञानाचं लक्षण आहे ते. मनकार्यचे जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन, जन्माची मृत्यूचं जरा व्याधी इत्यादीच्या दुःखाबद्दल दुःखाचं ज्ञान असणं, दुःखाची जन्म मृत्यूची आठवण असणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. बऱ्याच लोकांना मृत्यूची आठवण राहतच नाही, त्यामुळे ते कसे बी कामं करतात आणि त्याला वाटतं की आपण ह्या संसारात किती म्हणजे आलोत तर अमर आहोत, असं ही सगळं ज्ञान असणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. म्हणजे इंद्रियास्वर्गे मनकार्याचं जन्म होतो जरा व्याधी दुःख दोष आसक्ती रण विश्वंग पुत्रदार ग्राही, स्त्री पुत्र घर इत्यादी आसक्ती असणं, अनासक्ती असणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. आणि आसक्ती रण विसंग पुत्रदार असतो नित्यमचे समचित्तत्व निष्ठ निष्ठ पवित्र, आणि चित्तामध्ये समत्व ठेवणं, म्हणजे सुख आलं दुःख आलं तरीही समत्व ठेवणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. निष्ठा निष्ठ पवित्र. आणि मयी चानेन योगेन भक्ती व्यभिचारिणी, आणि माझी कोणाचाही त्यामध्ये सहयोग न येऊ देता माझी अव्यभिचारी भक्ती करणं हे ज्ञानाचं लक्षण आहे. भक्तिर्व्यभिचारिण विविक्त देशसेवित मरतीर जनसंगती. आणि एकांतात असणं हे मी ज्ञानाचं, एकांतवास ज्याला आवडतो हे ज्ञानाचं लक्षण आहे. मरतीर जन अध्यात्म ज्ञान नित्योत्तम तत्वज्ञानार्थ दर्शन. अध्यात्म ज्ञानामध्ये नित्य घडून राहणं, तत्वज्ञानाच्या दर्शनाचा अभ्यास करणं, तत्वज्ञान यत ज्ञान मिती प्रोक्त मज्ञानम तत्वज्ञान, याला ज्ञान म्हणावं आणि याच्या व्यतिरिक्त जे आहे ते सगळं अज्ञान म्हणावं त्याला. मायबापो, तुम्ही ज्ञानासारखं वर्तन करा, अज्ञानी होऊ नका आणि आपल्याला मृत्यू येणार हे ध्यानात ठेवा आणि त्यानुसार चांगले कर्म करा. इथं आपल्या जगामध्ये आपलं काहीच नाही हे लक्षात ठेवा. पुत्रावर दारावर जास्त आसक्त राहू नका, पैशामध्ये जास्त आसक्त राहू नका आणि परमेश्वराची भक्ती सतत करा आणि परमेश्वर प्राप्तीला जा, अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा देवल ग्रुप आहे, हा गीता ग्रुप आहे, तर ह्या गीता ग्रुपला कसं लोकांपर्यंत पोहोचता येईल याचा विचार करा आणि त्यानुसार याला आपल्या चॅनलला, आपल्या देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.